ज्या एका घटनेने Maratha Kranti Morcha ची ठिणगी पडली त्याच निर्भयाच्या नगरमध्ये आज मराठा क्रांती मोर्चाला सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे पीडितेचे वडील या मोर्चात सहभागी झालेत. आतापर्यंत महाराष्ट्रात झालेल्या मोर्चांमधला हा सर्वात मोठा मोर्चा ठरण्याची शक्यता आहे. या मोर्चासाठी जिल्ह्यातील शाळांना देखील सुटी देण्यात आलेली आहे. सरकारी कार्यालय सुरू राहणार असली तरी कर्मचाऱ्यांची संख्या रोडावणार आहे. नगर शहरातील रस्ते आणि एकूण गर्दी सामावून घेण्याची क्षमता लक्षात घेता मोर्चामुळे शहरातील बहुतांश बाजारपेठ आणि व्यवहार बंद ठेवले जाणार आहेत. या मोर्चात जिल्हाभरातून सुमारे दहा ते पंधरा लाखांचा जनसमुदाय एकत्र येईल, सहभागी होईल असा संयोजन समितीचा अंदाज आहे. विविध सामाजिक, धार्मिक, स्वयंसेवी संघटना, पक्षांनी या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. यात प्रत्यक्ष सहभागाची तयारी त्यांनी दर्शवलेली आहे. जिल्ह्यातील विविध आगारांमधून सुटणाऱ्या एस टी बसेस नगरमध्ये येणार नाहीत. नगरमध्ये येऊ इच्छिणाऱ्यांना बाह्यवळण रस्ता फाट्याजवळ सोडलं जाईल आणि शहरात येणाऱ्या सर्व महामार्गांवरील वाहने बाहेरूनच मोर्चेकऱ्यांना शहराबाहेरूनच थांबवून त्यांना इतर मार्गांनी जाण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मोर्चेकऱ्यांना पायी वाडिया पार्क मैदानावरती येण्याचे सांगण्यात आलेले आहेत. या ठिकाणी मूक मोर्चाद्वारे जनसमुदाय जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाईल. मोर्चाच्या सुरुवातीला मुली राहतील, त्यानंतर शाळा कॉलेजेसमधल्या युवती, त्यांच्या मागे महिला मंडळ आणि त्यानंतर पुरुष मंडळी, पदाधिकारी, राजकीय नेते असतील अशी या मोर्चाची आखणी करण्यात आली आहे. तर आपण पाहू शकतोय लाखोच्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी Ahmednagarमध्ये उपस्थित आहे. कोपर्डीतील प्रकरणानंतर राज्यभरात मराठा समाजाने मोर्चे काढलेले आहेत, मूक मोर्चे आहेत, त्यामुळे या मोर्चांकडे वेगळ्या नजरेने पाहिलं जात आहे आणि त्याच Ahmednagarमध्ये आज दहा ते पंधरा लाखांचा जनसमुदाय एकत्र येईल असा आयोजकांचा अंदाज आहे आणि तशीच काहीशी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळतेय. मंदार गोंजारी आपला प्रतिनिधी आपल्या बरोबर आहे. मंदार, आम्ही या ठिकाणी दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय लाखोंचा जनसमुदाय लोटलेला आहे Ahmednagarमध्ये.
हो, आतापर्यंत अनेक ठिकाणी मोर्चे निघाले, आपण पाहिलं नांदेड, लातूर, सोलापूर, परंतु या Ahmednagarमध्ये मोर्चा निघण्याचे वेगळे संदर्भ आहेत, कारण कोपर्डी हे Ahmednagarमध्ये आहे, त्यामुळे या मोर्चाला कोपर्डीकरांनी देखील हजेरी लावलेली आहे. दोन दिवसांपूर्वी कोपर्डीचे ग्रामस्थ चालत Ahmednagar च्या दिशेने निघालेले होते. काल संध्याकाळी हे ग्रामस्थ या ठिकाणी पोहोचले. त्याचबरोबर Ahmednagar जिल्ह्याच्या विविध तालुक्यातून मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि Ahmednagar च्या वाडिया पार्कचं हे दृश्य आपण बघू शकतो. संपूर्ण मैदान भरलेलं आहे. मैदानाचा मधला भाग असेल किंवा जी बैठक व्यवस्था असते एरवी, या मैदानावरती काही खेळ पाहण्यासाठी आलेल्या लोकांसाठी, तीही देखील लोकांनी पुरेपूर भरून गेलेली आहे. विराट असा हा मोर्चा आहे. या मोर्चाला आता सुरुवात झालेली आहे. सर्वात आधी महिला या मैदानातून बाहेर पडतायत, त्यानंतर वकील बाहेर पडतील आणि त्यानंतर इतर जे लोक आहेत ते बाहेर पडतील आणि इथून साधारणपणे दोन किलोमीटरच्या अंतरावरती जिल्हाधिकारी कार्यालय आहे, त्या ठिकाणी या मोर्चाची सांगता होईल, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं जाईल. परंतु हा जो एकंदरीत मोर्चा आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कोपर्डीच्या घटनेचे पडसाद जसे संपूर्ण राज्यभरात आपल्याला पाहायला मिळाले, तसेच या Ahmednagar च्या मोर्चाचे देखील पडसाद आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कारण Ahmednagar मध्ये आपण बघितलं की अनेक वेळा जी परिस्थिती निर्माण होते ती संवेदनशील असते आणि त्या पार्श्वभूमीवरती निघालेला हा मोर्चा आहे. मोठ्या प्रमाणात लोक या मोर्चामध्ये सहभागी झाले.
हम्म
प्राजक्ता.
मंदार, तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.